काय म्हटलं तुम्ही ऐका, लाव रे तो व्हिडिओ. नंतर बघा. खूप गरजेचं आणि महत्वाचं आहे. अनेक भाषणं आपण खालच्या लोकांचे ऐकतो आणि विशेषतः त्यांच्या विभागासाठी पाण्यासाठी त्यांचा मानस असेल याच्याबद्दल दुमत नाही, पण जुन्नर तालुक्याने योगदान आणि आंबेगाव तालुक्याने योगदान धरणामध्ये खूप मोठ्या प्रमाणात दिलेलं आहे. धरणामध्ये आपल्या जुन्नर तालुक्यातल्या लोकांचे जमिनी गेलेल्या आहेत.
करमाळ्याला गेलो होतो परवाच,
पहिल्यापासून लावा रे.
गेलो होतो परवाच करमाळ्याला सभा झाली, तिथं मांगीच्या तलावात पाणी पोचत नाही, हा तिथला कायमचा त्यांचा प्रश्न आहे. त्यामुळे या भागात आपल्याला पश्चिमेकडचं वळणारं पाणी इकडं वळवलं पाहिजे, यासाठी आपल्याला प्रायोरिटी द्यायला पाहिजे.
आता चौथी सुप्रमा कुकडी प्रकल्पाची होणार आहे. त्या चौथ्या सुप्रमामध्ये फेर जल नियोजन ते होणार आहे.
तालुका त्यासाठी आपण पाण्याची योजना त्याच्यासाठी सर्वे राज्य सरकारकडनं करून घेतलेला आहे, केंद्र सरकारकडनं करून घेतलेला आहे. आणि मला आपल्याला सांगायला आवडेल की शंभर टक्के आपल्याला अतिरिक्त पाणी या तीस गावासाठी जामखेड तालुक्यासाठी तिथं मिळू शकतं. आणि आपल्या या सीना प्रकल्पासाठी आपण तिथून डिंबे ते माणिकडोह जो बोगदा तिथं केला होता, तिथून तो पाणी आपण माणिकडोह मध्ये घेऊन ते अतिरिक्त पाणी सीनामध्ये आणू शकत होतो. आणि ह्या सगळ्या योजनेला आपण महाविकास आघाडीच्या काळात तिथं मान्यता दिली होती आणि हे सरकार आल्यानंतर त्याला आपल्याला स्थगिती मिळाली. तर ह्या सगळ्या विषयांवर आपण काम केलेलं आहे. मी काम करतात, माझी आई काम करते.
डिंबे ते माणिकडोह बोगदा.